उपस्थित असलेले सन्माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब, ज्यांनी आताच आपले विचार मांडले ते नामदार दादाजी भुसे साहेब, माझे मित्र आणि या विभागाचे मंत्री महोदय आदरणीय संजय राठोड साहेब, सगळे संत महंत, व्यासपीठावर उपस्थित सगळे प्रमुख पदाधिकारी, समोर बसलेल्या माझ्या माता भगिनी, आणि शिक्षणाला जाण्याकरता मुला मुलींची सोय वसतिगृह करण्याचं काम हा बहादर करतोय. मी तर सांगेल की असं काम समाजाकरता करणं, आपण समाजाचं देणं लागतो. ज्या समाजावर आपण निवडून येतो त्या समाजाचं काम करणं आपलं कर्तव्य असतं. ते कर्तव्य तू निभवण्यामध्ये संजीव भाऊ पुढं झालास. खरं म्हणायला गेलं तर तिकडं राम मंदिर उभं राहिलं हे मोदी साहेबांच्या आशीर्वादानं, आणि इकडं हे पोहरादेवीचं मंदिर उभं राहिलं एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्री आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं उभं राहिलंय. देव आपल्या माग आहे, संत आपल्या माग आहे. साहेब, हा समाज असा आहे, जिसको साथ देता है मुंडी कट जाएंगी, पीछे नहीं हटता है. आता 7-8 दिवसापूर्वी एक सण झाला, बोकड तांदूळ कापायचं, मला काही सांगता येणार नाही ते काय होते, ते काय होतं, हा जवळ डायरेक्ट टांगलेले असतात प्रत्येक घरात. म्हणजे तुमचं तर कठीण आहे. आणि माझ्या माय बहिणीला तर धन्यवाद दिला पाहिजे. एवढीशी पोरगी त्या ठिकाणी आरती म्हणायला होती. पेराव बघा सगळं गेलं. ही संस्कृती जोपासणाऱ्या माझ्या माय बहिणीला सुद्धा मी नतमस्तक होतो की असा आमचा हा समाज, संस्कृती जपणारा समाज, एकनिष्ठ राहणारा समाज, सेवालालाची भक्ती करणारा समाज, त्याला मी माझे वंदन करतो. भरपूर वेळ झालाय, तुम्ही उन्हामध्ये बसलेले आहेत, आपला जास्त वेळ घेत नाही. पण निश्चितपणाने जिथं जिथं संजीव भाऊला मदत लागली तिथं तिथं आम्ही दोघं भाऊ, दोघं दाढीवाले, बिना दाढीवाल्याला मदत केल्याशिवाय राहणार नाही. आणि देणारा सुद्धा माणूस वरती जो बसलाय तो पण दाढीवाला बसलाय, त्याच्यावरती जे पंतप्रधान बसले आहे ते पण दाढीवाले बसले आहे, त्यामुळे तुम्हाला काहीच कमी पडणार नाही. जय सेवालाल.